नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, anganwadi Madatnis Bharti दोन हजार चोवीस महिला भगिनींसाठी खुशखबर आहे. नवीन एका जिल्ह्याची परत ॲड आलेली आहे आणि संपूर्ण जिल्ह्याच्या ॲडकडे आपलं पूर्णपणे लक्ष आहे. जसे ॲड प्रसिद्ध होणार आहे तसे आपण आपल्या चॅनलवर या ठिकाणी ॲड अपलोड करणार आहे. त्यामुळे आता ही नवीन जिल्ह्याची कोणती ॲड आहे, जागा किती आहे आणि आपण त्यासाठी पात्र असणार आहेत का आणि आपल्याला फॉर्म भरता येईल का, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला त्या जिल्ह्याची ॲड कळणार आहे आणि आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर बघूया मित्रांनो ती ॲड. आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी anganwadi मदतनीस रिक्त पदे भरती जाहिरात दोन हजार चोवीस आणि एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी नाशिक शहर आणि बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी नाशिक जिल्हा यांच्या अधीनस्थ नागरी anganwadi मदतनीस रिक्त पदे भरती करण्यासाठी अनुक्रमे नाशिक महानगरपालिका, कळवण व इगतपुरी नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत असलेल्या या शहरातील anganwadi केंद्रातील मदतनीसाचे प्रत्येकी एक रिक्त पदावर एकत्रित मानधनी तत्वावर निवडीची सरळ नियुक्ती भरण्यासाठी रिक्त पद असलेल्या शहरातील स्थानिक रहिवासी असलेल्या पात्र महिला उमेदवाराकडून खालील अटी व शर्तीचे विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यासाठी जी ॲड आलेली आहे आणि नाशिक जिल्ह्यातील ज्या काही anganwadi मदतनीस भरती आहे किंवा रिक्त जागा आहे तर त्या संदर्भातली ही ॲड आलेली आहे. तर बघूया आपण खाली नेमकं. तर बघा, अंतिम दिनांक काय असणार आहे याचा, तर अंतिम दिनांक आहे दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आलेल्या किंवा डाकने पोस्ट विलंब झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. त्यानंतर खाली बघूया आपण की त्याचं वेळापत्रक काय आहे. बघा या ठिकाणी भरती प्रक्रिया वेळापत्रक, प्रकल्प स्तरावर अर्ज स्वीकारण्याचा कालावधी एक ऑगस्ट ते दहा ऑगस्ट पर्यंत. त्यानंतर प्राथमिक गुणवत्ता यादी, पहिली गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार आहे सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस. त्यानंतर त्याच्यावर काही जर तक्रारी असेल तर त्या संदर्भात सोळा ऑगस्ट ते सव्वीस ऑगस्ट दरम्यान या तक्रारीची नोंद या ठिकाणी नोंदवली जाणार आहे. आणि अंतिम जी यादी प्रसिद्ध होणार आहे तर ती सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला प्रसिद्ध होणार आहे. अशा प्रकारचं हे भरतीचं वेळापत्रक आहे. त्यानंतर खाली जर बघितलं आपण तर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की कोणत्या अंगणवाडीमध्ये नेमक्या किती जागा आहे. तर बघा या ठिकाणी जसं नाशिकमध्ये वडारवाडी देवळाली गाव एक जागा दर्शवलेली आहे. त्यानंतर कळवण रामनगर एक जागा, त्यानंतर इगतपुरी जोगेश्वरी एक जागा. तर अशा प्रकारच्या anganwadi मदतनीसाच्या जागा या ठिकाणी दर्शवलेल्या आहेत. तर नाशिक जिल्ह्यातील जे काही कॅन्डिडेट आहे तर त्यांनी या जागेसाठी अप्लाय करा, म्हणजे त्यांना ही जागा मिळून जाईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.